नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या घडामोडी बघत आहोत. त्याच्यातला आज आपला दुसरा पार्ट आहे. तर आजची पहिली न्यूज आहे नागास्त्र एक. <clears throat> स्वदेशी बनावटीचे आत्मघाती ड्रोन नागास्त्र एक हे आता भारतीय लष्कराच्या भात्यामध्ये खात्यामध्ये समाविष्ट झाले आहेत. नागपूर स्थित कंपनी सोलर इंडस्ट्रीजच्या इकॉनॉमिक एक्सप्लोजिव्ह लिमिटेड युनिटने त्याची निर्मिती केली आहे. लष्कराने अशा प्रकारच्या चारशे ऐंशी ड्रोनची ऑर्डर दिली आहे. ड्रोनची वैशिष्ट्ये: सायलेंट मोडमध्ये बाराशे मीटर उंचीवर बाराशे मीटर उंचीवर हे ड्रोन उड्डाण करू शकते. तीस किलोमीटर मारक क्षमता, साठ मिनिटांपर्यंत हवेत राहू शकते. दोन किलोग्रॅमपर्यंतची स्फोटके वाहून नेण्याची क्षमता आणि लक्ष्यभेद न झाल्यास माघारी बोलवता येते. ठीक आहे. तर नागास्त्र एक नेमकं काय आहे? तर हे एक ड्रोन आहे, आत्मघातकी आत्मघाती ड्रोन. हां, नागास्त्र एक, नुसतं नागास्त्र एक विचारलं तर ड्रोन म्हणायचं. पुढची न्यूज, जपान स्लिम मून यशस्वी. तर जपान जपान मून मिशन यशस्वी, तारीख एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस. नाव slim, S L I M, slim for smart lander for investigating moon, smart smart lander for investigating moon. ठीक आहे. प्रक्षेपण दिनांक काय होता? सात सप्टेंबर दोन हजार तेवीस होता. जपानी अवकाश संस्था कोणती आहे? जॅक्सा. जपान हा चंद्रावर यान उतरवणारा जगातील पाचवा देश ठरला आहे. यापूर्वीचे अमेरिका, रशिया, चीन, भारत आणि मग पाचवा जपान. अमेरिका, रशिया, चीन, भारत आणि जपान. चौथ्या प्रयत्नात जपानला हे यश आले आहे. ज्या जागेवर हे यान उतरवण्यात आले त्या लँडिंग साईटला शिओली क्रेटर असे नाव देण्यात आले आहे. हा चंद्रावरील सर्वाधिक गडद अंधार असलेला परिसर आहे. ठीक आहे. शिओली क्रेटर म्हटलं तर कुठल्या जागेला नाव देण्यात आलं आहे? तर ज्या जागेवर ते यान उतरवण्यात आले लँडिंग, त्या लँडिंग साईटला शिओली क्रेटर हे नाव देण्यात आले. ठीक आहे. चंद्रावर असा आणखी एक डाग इन ब्रॅकेट गडद अंधार असलेला प्रदेश आहे. मेयर नेक्टारिस असे त्या साईटचे नाव आहे. या जागेला चंद्राचा समुद्र देखील म्हटले जाते. मेयर नेक्टारिस हां असे त्या साईटचं नाव आहे आणि या जागे या जागेला चंद्राचा समुद्र देखील म्हटले जाते. पुढचा पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे स्वदेशी असॉल्ट रायफल उग्रम. साधा प्रश्न, उग्रम म्हणजे काय? तर ती एक असॉल्ट रायफल आहे. उग्रम म्हटलं तर रायफल आहे असं. जोड्या देल जोड्या जुळवा जरी आलं, एका साईडला देतील उग्रम, नागास्त्र आणि एका साईडला हे ड्रोन देतील, रायफल देतील, तर आपल्याला या जोड्या जुळवता आल्या पाहिजे. ठीक आहे. देशाची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल उग्रम तयार झाली आहे. पुण्यातील शस्त्रास्त्र संशोधन आणि विकास आस्थापने आस्थापनाने A R D E ए आर डी ईने ही रायफल विकसित केली आहे. ए आर डी ई म्हणजे काय? Armament Research and Development Establishment. उग्रमचे अनावरण आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. ए आर डी ईचे संचालक ए राजू. उग्रमची वैशिष्ट्ये: वजन चार किलो, मॅगझिन वीस गोळ्या, चालविण्याची पद्धत स्वयंचलित, प्रकार सात पॉईंट बासष्ट बाय एकशे एक्कावन्न मिलीमीटर, मारक क्षमता पाचशे मीटर आणि सहकार्य द्वीपा armour India P V T limited. ठीक आहे. आता आकाश एन जी क्षेपणास्त्र. आता एन जीचा अर्थ होतो न्यू जनरेशन. यशस्वी दिनांक काय आहे तर बारा जानेवारी दोन हजार चोवीस. ठिकाण ओडिशा चांदीपूर सागरी किनारी भाग एकात्मिक चाचणी तळावरून I T R. Akash N G म्हणजे Akash new generation. Akash N G प्रणाली ही एक अत्याधुनिक क्षेपणास्त्र प्रणाली असून अतिवेगवान हवाई लक्ष्यांना रोखण्यास समर्थ आहे. डी आर डी ओने अत्यंत कमी उंचीवर अतिवेगवान मानवरहित हवाई लक्ष्य टिपण्यासाठी ही चाचणी घेण्यात आली. आकाश एन जी हे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. यामध्ये dual pulse solid rocket motor असल्याने याचा वेग अधिक वाढतो. ठीक आहे. एन जी म्हणजे काय? New generation. Akash N G, Akash new generation. हा, हे काय आहे तर जमिनीवर हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. हे नीट लक्षात ठेवा की जमिनीवरून आकाशात, जमिनीवरून हवेत मारा करणारे. हा, तर आता कसं लक्षात ठेवा, आकाश आपण जमिनीवर असतो तेव्हा आकाश कसं खालून वर बघतो ना, खालून वरती बघतो, जमिनीवरून वरती बघतो, जमिनीवरून हवेत बघतो, असं लक्षात ठेवा. आकाश बघताना आपलं आपण तर स्वतः जमिनीवरच असतो, बरोबर. म्हणून जमिनीवरून हवेत, जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र कोणते तर आकाश. हं, असं ट्रिक्सच्या पद्धतीने लक्षात ठेवा. आकाश क्षेपणास्त्राची रेंज चाळीस ते ऐंशी किलोमीटर इतकी आहे, हे पण नीट लक्षात ठेवा. त्यानंतर वजन सातशे वीस किलो, लांबी एकोणावीस फूट, व्यास एक पॉईंट सोळा फूट, साठ किलो वजनाची शस्त्रे स्वतःसोबत नेऊ शकतो आणि वेग ताशी तीन हजार सत्याऐंशी किलोमीटर. आता पुढे बघूया दृष्टी मानवरहित ड्रोन. आता आपण पाहिलं की आधी नागास्त्र पाहिलं, नागास्त्र काय होतं तर ड्रोन होतं. त्यानंतर उग्रम पाहिली, उग्रम ही रायफल होती. आता दृष्टी काय आहे, मानवरहित ड्रोन आहे. भारतीय नौदलाच्या ताफ्यात अत्याधुनिक यंत्रणेसह टेहळणी करू शकणारे मानवरहित ड्रोन दाखल करण्यात आले. ड्रोन नाव दृष्टी दहा स्टार लायनर. निर्मिती अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस. ठिकाण हैदराबाद, अदानी एरोस्पेस. वैशिष्ट्य कोणत्याही भागात व हवामानात उडण्याची क्षमता, सलग छत्तीस तास हवेत राहून टेहळणीचे काम करू शकते. यात चारशे पन्नास किलो पेलोड वाहून नेण्याची क्षमता. स्टार लायनर श्रेणीतील हे ड्रोन संपूर्ण भारतीय बनावटीचे आहे. त्यानंतर आदित्य लेग्रांज बिंदूवर.
तर आदित्य नेमकं काय आहे ते आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, नागास्त्र पाहिलं, उग्रम पाहिलं, दृष्टी पाहिलं, आता आदित्य नेमकं काय आहे ते बघणार. देशाची पहिली महत्वाकांक्षी सौर वेधशाळा आदित्य एल वन सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तिच्या गंतव्य स्थानावर पोहोचली. पृथ्वीपासून पृथ्वीपासून सुमारे पंधरा लाख किलोमीटर अंतरावरील रेंग लेंग्रांज बिंदू एक वर आदित्य स्थिर करण्यात इस्रोला यश आले. सूर्याच्या अभ्यासाबरोबरच अवकाशातील वातावरणाचा अभ्यास करणारी जगातील सर्वात अद्ययावत वेधशाळा आदित्य एल वन कडे पाहिले जाते. आदित्य एल वन वरील उपकरणे: डिजिटल मॅग्रोमीटर मॅग चुंबकीय बदलाचा अभ्यास डिजिटल मॅग्रोमीटर करणार आहे, ज्याद्वारे अंतर्ग्रहीय चुंबकीय क्षेत्र मोजण्यातील ब बंगळुरूच्या इलेक्ट्रो ऑप्टिक सिस्टीम्सने हा मॅक विकसित केला आहे. एस्पेक्स पी ए पी ए सौरवादळे आणि ऊर्जावान कणांचा अभ्यास एस्पेक्स आणि पी ए पी ए दोन्ही उपकरणे करणार आहेत. एस्पेक्स अहमदाबाद येथील भौतिक संशोधन प्रयोगशाळेने विकसित केले आहे, तर पी ए पी ए हे उपकरण तिरुअनंतपुरम येथील स्पेस फिजिक्स लॅबने तयार केले आहे. लॅग्रेंज पॉइंट म्हणजे काय? जोसेफ लुईस लॅग्रेंज या फ्रेंच इटालियन गणितज्ञाने सतराशे बहात्तरमध्ये सर्वप्रथम अवकाशातील तीन घटकांच्या गुरुत्वाकर्षणाचा प्रश्न सोडवला. अवकाशातील दोन मोठ्या वस्तुमानाच्या घटकांचे गुरुत्वाकर्षण पाच बिंदूंवर समसमान असते असे लॅग्रेंजने दाखवून दिले. त्यालाच एल वन एल टू अशी नावे देण्यात आली. या बिंदूंवर लहान वस्तू आली असता मोठ्या घटकाच्या गुरुत्वीय घटकाच्या प्रभावाने ती लहान वस्तू अवकाशातून विशिष्ट कक्षेतून संचार करते. पृथ्वी आणि सूर्य या दोन मोठ्या वस्तुमानाच्या यांना जोडणाऱ्या सरळ रेषेत सूर्या सूर्यापलीकडे एल थ्री घटकांचे उदाहरण घेतल्यास सूर्य आणि पृथ्वी सूर्य आणि पृथ्वी दरम्यान पृथ्वीपासून पंधरा लाख किलोमीटर अंतरावर एल वन, पृथ्वीच्या पलीकडे पंधरा लाख किलोमीटर एल टू असे बिंदू येतात. तर एल फोर आणि एल फाय हे बिंदू पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या कक्षेवर दोन्ही घटकांपासून समान अंतरावर असतात. आता बघूया पुढचा पॉइंट, एक्सपोसॅट यशस्वी. हां, आता एक्सपोसॅट लिहायचं कसं आहे हे नीट बघून घ्या. एक्सपोसॅट म्हणजे मग तुम्हाला त्याचा फुल फॉर्म लक्षात राहील. ठीक आहे, एक्सपोसॅट अशा पद्धतीने लिहायचं आहे. फुल फॉर्म काय आहे? X ray X ray polarimeter satellite, X ray polarimeter satellite असं त्याचं फुल फॉर्म आहे. ठीक आहे, दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस.
आता याचा दिनांक लक्षात ठेवा, कारण वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी प्रक्षेपण झालेलं आहे, त्यामुळे एक जानेवारी, कारण असाही प्रश्न विचारू शकतात ना, दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोणत्या सॅटेलाइटचं प्रक्षेपण करण्यात आलं, तर एक्सपोसॅटचं. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रक्षेपणद्वारे कोणाद्वारे, तर P S L V polar satellite launch vehicle C fifty एटद्वारे. ठीक आहे. ठिकाण सतीश धवन अवकाश केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश. उपग्रह नाव एक्सपोसॅट एक्सरे पोलारिमीटर सॅटेलाइट. कोणामार्फत? भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोद्वारे. उद्देश काय आहे एक्सपोसॅटचा? आता हे पण खूप महत्त्वाचं आहे. जसं म्हणजे आता उग्रम विचारला जाईल, दृष्टी काय आहे, आदित्य नेमकं को कशासाठी आहे, तर सूर्यासाठी आहे. तसंच एक्सपोसॅट नेमकं कशाचा अभ्यास करण्यासाठी आहे, तर इथे नीट लक्षात ठेवा, कृष्ण विवराच्या रहस्याचा शोध घेणे. थोडं वेगळं आहे म्हणून माहिती असायला पाहिजे. कृष्ण विवराच्या अभ्यासासाठी अवकाशात सोडलेला एक्सपोसॅट ही भारताची पहिली आणि जगातील दुसरी मोहीम मोहीम आहे. ठीक आहे, भारतातली पहिली आहे आणि जगातली दुसरी आहे. मग जगातली पहिली मोहीम कोणती आहे, तर अमेरिका दोन हजार एकवीस नासाद्वारे इमेजिंग एक्सरे पोलारिमेट्री एक्सप्लोरर, ठीक आहे, I x P E. तर कृष्णविवर न्यूट्रॉन तारे यांचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅटमध्ये दोन उपकरणे बसवण्यात आली आहेत. ती कोणती, तर पोलिक्स आणि एक्सपेक्ट. पोलिक्समध्ये काय, पोलॅरिमीटर इन्स्ट्रुमेंट इन एक्सरेज, आणि एक्सपेक्टमध्ये काय, x ray spectroscopy and timing. ठीक आहे. पोलिक्स निर्मिती रामन रिसर्च इन्स्टिट्यूट, एक्सपेक्ट निर्मिती U R Rao satellite centre Bengaluru. ठीक आहे. आता पुढचा पॉईंट बघूया, एस के ए महाप्रकल्प. एस के ए महाप्रकल्प, एस के एचा फुल फॉर्म नीट लक्षात ठेवा, square kilometre array, square kilometre array. ठीक आहे. Square kilometre array S K A या आंतरराष्ट्रीय रेडिओ वेधशाळेच्या महाप्रकल्पात, एक दोन मिनिट, कुठे चालू होतं आपलं, पुन्हा वाचते. स्क्वेअर किलोमीटर रे या आंतरराष्ट्रीय रेडिओ वेधशाळेच्या महाप्रकल्पात भारताचा अधिकृत सहभाग निश्चित झाला आहे, म्हणून ही न्यूज महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने या प्रकल्पासाठी एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले आहेत. ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये नऊ देशांच्या सहभागातून जगातील सर्वात मोठी एस के ए ही रेडिओ वेधशाळा उभारण्यात येत आहे. दोन टप्प्यांमध्ये उभारण्यात येणारा एस के एचा पहिला टप्पा दोन हजार सत्तावीसमध्ये कार्यान्वित होणार आहे. पृथ्वीच्या जवळ असलेल्या सूर्यापासून ते विश्वाच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा निर्माण झालेल्या ताऱ्यांचा वेध घेण्याची क्षमता एस के ए कडे असणार आहे. पुण्यातील National Centre for Radio Astrophysics ही संस्था भारताच्या वतीने एस के ए मध्ये समन्वयकाची भूमिका बजावणार आहे. एन सी आर ए, ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, पुण्यातली ही संस्था. आणि सहभागी देश ऑस्ट्रेलिया, दक्षिण Africa, Britain, Netherland, Italy, Spain, चीन, पोर्तुगाल, स्वित्झर्लंड आणि भारत. एस के एच्या नोंदीच्या नोंदीचा प्रचंड साठा जगभरात सहा केंद्रांवर विभागला जाणार असून त्यात दरवर्षी सुमारे तीन लाख टेराबाईट माहिती जमा होण्याची अपेक्षा आहे. एस के एच्या नोंदीचे एक केंद्र पुण्यात उभारण्यात येणार आहे. पुढची न्यूज, गगनयान अंतराळवीर. गगनयानचे अंतराळवीर. भारताच्या गगनयानचा मानवी अवकाश मोहिमेत सहभागी होणाऱ्या चार अंतराळवीरांची नावे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये तिरुअनंतपुरम येथे जाहीर केली. ठीक आहे, तर चार अंतराळवीर कोणते आहेत? एक केरळचे आहेत, एक तमिळनाडूचे आहेत आणि दोन जे आहेत ते उत्तर प्रदेशचे आहेत. केरळचे जे आहेत ते प्रशांत बालकृष्णन नायर, ग्रुप कॅप्टन, तिरुअनंतपुरम, केरळ. तमिळनाडूचे आहेत अजित कृष्णन, ग्रुप कॅप्टन, चेन्नई, तमिळनाडू. आणि उत्तर प्रदेशचे जे आहेत अंगद प्रताप, ग्रुप कॅप्टन, प्रयागराज आणि शुभांशु शुक्ला, लखनौ, उत्तर प्रदेश. ठीक आहे, या वैमानिकांनी फेब्रुवारी दोन हजार वीस ते मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत रशियातील Yuri Gagarin cosmonaut training centre येथे अवकाश प्रवासासाठीचे प्रशिक्षण पूर्ण केले. याच केंद्रामध्ये भारताचे पहिले अंतराळवीर विंग कमांडर राकेश शर्मा यांनी प्रशिक्षण घेतले होते. गगनयान मोहिमेसाठी G S L V M K three हे प्रक्षेपक रॉकेट निवडलं आहे. ठीक आहे, हे पण नीट लक्षात ठेवा. कोणतं? तर G S L V M K three. Nineteen eighty फोरमध्ये अंतराळात जाणारे राकेश शर्मा हे भारताचे पहिले अंतराळवीर होय. सोयूज टी इलेव्हन या रशियाच्या यानातून राकेश शर्मा अवकाशात गेले. नीट लक्षात ठेवा, सोयूज टी इलेव्हन. ठीक आहे, पुढचा पुढची news, INSAT three D S यशस्वी प्रक्षेपण. तर प्रक्षेपण दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस इस्रोद्वारे. प्रक्षेपक G S L V एफ फोर्टीन या अग्निबाणाद्वारे. उपयोग वातावरणाचा सखोल अभ्यास केला जाणार आहे. हां, उपयोग नीट लक्षात ठेवा. इनसॅट थ्री डी चा उपयोग काय आहे? वातावरणाचा सखोल अभ्यास केला जाणार. कोठून? तर सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथून. इनसॅट थ्री डी एस उपग्रह, वजन दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर किलो, टोपण नाव नॉटी बॉय, जमीन आणि सागरी पृष्ठभागाचे निरीक्षण व अभ्यास, नैसर्गिक आपत्तीचा पूर्व इशारा देणार. हा भारताचा सर्वात अत्याधुनिक हवामानविषयक उपग्रह आहे. इनसॅट थ्री डी एस मालिकेत आधीपासून सहा वेगवेगळ्या प्रकारचे उपग्रह आहेत. आता यामध्ये हा सातवा उपग्रह जोडला गेला आहे. पुढचा पुढची न्यूज बघूया. ओडिसियस. मानवी इतिहासात पहिल्यांदाच एक खाजगी कंपनीच्या अंतराळ अंतराळयानाने पृथ्वी बाहेरील ग्रहगोलावर यशस्वीरित्या उतरण्याची करामत साधली आहे. अमेरिकन कंपनी इंट्युटिव्ह मशीन्स चे I am एक ओडिसियस हे यान तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशात अलगद उतरवले. समजलं काय आहे? म्हणजे ओडिसियस हे एक खाजगी मोहीम आहे आणि हे जे यान आहे हे कुठे उतरलंय? तर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ते चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशात उतर उतरलं आहे. ओडिसियस काय आहे याच्यावर प्रश्न विचारला तर समजायला पाहिजे. अमेरिकन अंतराळ संस्था नासाच्या सहयोगाने ही मोहीम आखली होती. चांद्रयान तीन नंतर दक्षिण ध्रुवावर ओडिसियसने सॉफ्ट लँडिंग केले आहे. ठीक आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ यान उतरवणारा अमेरिका जगात भारतानंतरचा दुसरा देश ठरला आहे. भारतानंतरचा दुसरा देश. एखाद्या खाजगी कंपनीचं यान चंद्रावर उतरण्याची ही पहिलीच वेळ आहे. ओडिसियस पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्पेसएक्स कंपनीच्या फाल्कन नाईन रॉकेटवर प्रक्षेपित करण्यात आले होते. ठीक आहे. प्रक्षेपित कधी करण्यात आले होते? तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन रॉकेटवर प्रक्षेपित करण्यात आले होते. ठीक आहे. अजून एक घेऊ आपण न्यूज आणि त्याच्यानंतर मग पुढच्या पार्टमध्ये आपण बाकीच्या न्यूज कव्हर करू. पुष्पक यशस्वी चाचणी. तर पुष्पक काय आहे? भारताचे पहिले स्वदेशी अवकाशयान स्पेस शटल पुष्पकचे सलग तिसऱ्यांदा सोळा जून दोन हजार चोवीस रोजी यशस्वी लँडिंग करण्यात आले. कर्नाटकातील चित्रदुर्ग येथील विमान परीक्षण धावपट्टीवर पुष्पक चाचणी घेण्यात आली.
कुठे घेण्यात आली चाचणी? कर्नाटकातील चित्रदुर्ग येथील विमान परीक्षण धावपट्टीवर. रियुजेबल लॉन्च व्हेकल लँडिंग मालिकेतील हा दुसरा प्रयोग आहे. ठीक आहे, पुष्पक काय आहे? रियुजेबल लॉन्च व्हेकल लँडिंग मालिकेतील हा दुसरा प्रयोग आहे. भारतीय वायुसेनेच्या चिनूक हेलिकॉप्टरमधून पुष्पकला पृथ्वीपासून साडेचार किलोमीटर अंतरावरून सोडण्यात आले. स्पेस सेंटर बरोबरच इनर्शियल युनिट सिस्टीम आणि लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरचे या चाचणीत मोठे योगदान आहे. पुढे बघूया, स्टारशिपची चाचणी यशस्वी. जगातील सर्वात ताकदवान यान ताकदवान यान स्टारशिपची तिसरी यशस्वी चाचणी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी झाली. जगातील अब्जाधीश इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स या खाजगी अवकाश कंपनीचे हे यान टेक्सासमधील बोका चिका प्रक्षेपण केंद्रावरून अवकाशात झेपावले. स्टारशिप अंतराळयान आणि अतिबलाढ्य यानाला संयुक्तपणे स्टारशिप असे म्हटले जाते. या यानाची उंची तीनशे सत्त्याण्णव फूट असून त्याचा पुनर्वापर करता येऊ शकतो. एकशे पन्नास टन वजन वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. भविष्यात अंतराळवीरांना चंद्र आणि मंगळावर घेऊन जाण्यासाठी या यानाचा वापर करण्याचे स्पेस एक्सचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, हे उद्दिष्ट नीट लक्षात ठेवा. चंद्र आणि मंगळावर घेऊन जाण्यासाठी या यानाचा वापर करण्याचे उद्दिष्ट स्पेसएक्सचे आहे. स्टारशिपच्या अवकाशातील उड्डाणाच्या दोन चाचण्या यापूर्वी अयशस्वी ठरल्या होत्या. ठीक आहे, अयशस्वी ठरल्या होत्या. जर असं म्हटलं की तिसऱ्यांदा ही चाचणी घेतली आणि तिन्ही चाचण्या यशस्वी ठरल्या तर ते विधान चुकीचं असेल. इतकं इन डिटेल कोणी विचारत नाही, पण तरी ही जी चाचणी होती ती पहिल्यांदा यशस्वी ठरली. यापूर्वीच्या दोन चाचण्या अयशस्वी ठरल्या होत्या. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.